घरापासून चार दिवस दूर राहिल्यानंतर आपल्याला घराची आठवण यायला लागते. पण सुनीता विल्यम्स सारखे अंतराळवीर अगदी नऊ महिने कोणत्या नातेवाईकाकडे नाही तर थेट स्पेसमध्ये राहून आलेत. आता ही काही सोपी गोष्ट नाही. तिथे स्पेसमध्ये राहूनही सुनीता विल्यम्स यांनी अनेक कौतुक करण्याजोगी कामं केली आहेत. पण तुम्हाला हे माहिती आहे का की सुनीता विल्यम्स सारखं ट्रेनिंग घेण्यासाठी काय करावं लागतं, कसं दिलं जातं ते ट्रेनिंग, हेच जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. भारतीय वंशाच्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स एकोणीस मार्चच्या पहाटे दोनशे पंच्याऐंशी दिवस स्पेसमध्ये घालवल्यानंतर त्यांच्या सहकाऱ्यांसह पृथ्वीवर सुखरूप परतल्यात. इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर संशोधन करण्यासाठी दोन हजार चोवीसच्या जून महिन्यामध्ये त्या गेल्या होत्या. तेव्हापासूनच त्या तिथेच अडकल्या होत्या. पाच जून दोन हजार चोवीस रोजी अंतराळवीर सुनीता विल्यम्स यांना बोईंगच्या नव्या स्टार लायनर अंतराळयानापासून तिसऱ्यांदा अंतराळात पाठवण्यात आलेलं. स्पेसमध्ये असताना स्टार लायनरच्या पायलट म्हणून त्या काम करत होत्या. आता I S S मध्ये संशोधन करणं ही एक महत्वाची जबाबदारी असते. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून नासामध्ये अंतराळ संशोधनावर काम करणाऱ्या सुनीता विल्यम्स या नासाच्या अनेक महत्वाच्या प्रकल्पांमध्ये सहभागी झाल्या. शिक्षण, ट्रेनिंग आणि कठोर मेहनतीच्या जोरावर त्या इथपर्यंत पोहोचू शकल्या. त्यांच्या या कामगिरीमुळे नासामध्ये अंतराळवीर म्हणून काम करण्यासाठी अनेक जण इच्छुक आहेत. पण मला ॲस्ट्रॉनॉट व्हायचंय असं नुसतं म्हणून चालेल का? तर नाही, त्यासाठी प्रचंड मेहनत घ्यावी लागते. आता यासाठी काय तयारी करायची असते, कोणती पदवी नासामध्ये काम करण्याची संधी देऊ शकते, असा प्रश्न अनेकांच्या मनात निर्माण होतोय. याच प्रश्नांची उत्तरं आता आपण पुढे जाणून घेऊयात. नासा त्यांच्या वेगवेगळ्या ह्युमन स्पेस ऍक्टिव्हिटीजसाठी काळजीपूर्वक अंतराळवीरांची निवड करते. नासामध्ये अंतराळवीर होण्यासाठी सशस्त्र दलाचे जवान आणि अधिकाऱ्यांव्यतिरिक्त सर्वसामान्य नागरिकही अर्ज करू शकतात. आता यासाठी क्वालिफिकेशन काय? तर अर्जदार अमेरिकन नागरिक असणं आवश्यक असतं. मान्यताप्राप्त कॉलेजमधून सायन्स, टेक्नॉलॉजी, इंजिनिअरिंग आणि कॉमर्स क्षेत्रातील पोस्ट ग्रॅज्युएशन डिग्री असणं आवश्यक असतं. बायोलॉजिकल सायन्स, फिजिकल सायन्स आणि कम्प्युटर सायन्समध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन डिग्री घेतलेले लोकही इथे अप्लाय करू शकतात. तसंच मेडिकल डिग्रीही इथे मान्य असते. आता तुम्ही म्हणाल डिग्री घेतली झालं, करा अप्लाय, पण तसं नाहीये. डिग्रीनंतर पुरेसा कामाचा अनुभव सुद्धा असायला हवा. पोस्ट ग्रॅज्युएशन डिग्रीनंतर जेट विमानाचा पायलट इन कमांड म्हणून किमान दोन वर्षांचा अनुभव किंवा एक हजार तासांचा विमान उडवण्याचा अनुभव असावा लागतो. नासाची मोठ्या कालावधीची अंतराळ उड्डाण शारीरिक चाचणीही पार पाडावी लागते. या चाचणीत आयसाईट तपासली जाते, ब्लड प्रेशर आणि उंची मोजली जाते. उंची बासष्ट ते पंच्याहत्तर इंच दरम्यान असावी लागते. सुनीता विल्यम्स यांना मिळालेल्या शिक्षणाबद्दल बोलायचं झालं तर त्यांनी यू एस नेव्हल अकॅडमीमधून फिजिकल सायन्समध्ये बॅचलर डिग्री घेतली आहे.
फ्लोरिडा इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमधून त्यांनी इंजिनिअरिंगमध्ये मॅनेजमेंट पोस्ट ग्रॅज्युएशन शिक्षण घेतलंय. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये जेव्हा त्यांची नासामध्ये निवड झाली तेव्हा त्या अमेरिकन नौदलात कार्यरत होत्या. त्यांनी अमेरिकन नौदलात अकरा वर्ष विविध पदांवर काम केलंय. तसंच आतापर्यंत तीस प्रकारची विमानं त्यांनी उडवली आहेत. आता हे नासामध्ये ॲस्ट्रॉनॉट बनण्याची प्रोसेस नेमकी असते तरी काय? तर ह्युमन स्पेस ॲक्टिव्हिटीजसाठी नासा अर्ज मागवतं, ज्यामध्ये अमेरिकन नागरिक आणि लष्कराच्या तिन्ही शाखांचे कर्मचारी अर्ज करू शकतात. नासामध्ये अंतराळवीरांच्या निवडीची जबाबदारी ॲस्ट्रॉनॉट सिलेक्शन बोर्ड या अंतराळवीर निवड मंडळाकडे असते. येणाऱ्या सर्व अर्जांची पडताळणी या मंडळांकडूनच केली जाते. पडताळणी दरम्यान अर्जदाराची शैक्षणिक पात्रता व इतर माहितीची पडताळणी केली जाते. सर्व अर्जांची पडताळणी केल्यानंतरच हे निवड मंडळ काही लोकांना इंटरव्ह्यूच्या फर्स्ट राऊंडसाठी बोलावतं. ही मुलाखत अमेरिकेतील ह्युस्टन येथील नासाच्या जॉन्सन स्पेस सेंटरमध्ये घेतली जाते. ही मुलाखतीची प्रोसेस आठवडाभर चालते. पहिल्या फेरीत यशस्वी झालेल्या कॅन्डिडेट्सच्या पुन्हा मुलाखती घेतल्या जातात. अंतिम मुलाखतीनंतर नासाच्या नव्या अंतराळवीरांची निवड केली जाते. त्यानंतर त्यांना ट्रेनिंगसाठी पाठवलं जातं. जॉन्सन स्पेस सेंटरमध्ये हे दोन वर्षांचं ट्रेनिंग दिलं जातं. आता तुमचं आमच्या साध्या जॉब ट्रेनिंग सारखं हे ट्रेनिंग सोपं असतं का? झिरो ग्रॅव्हिटीमध्ये सोडलं की ट्रेनिंग झालं का? तर नाही, हा विषय जरा वेगळा आहे. निवड झालेल्या कॅन्डिडेट्सना जॉन्सन सेंटरमध्ये बेसिक अंतराळवीर ट्रेनिंग दिलं जातं, ज्यामध्ये अंतराळात चालणं, अंतराळ स्थानक चालवणं, टी थर्टी एट जेट विमान उडवणं आणि रोबोटिक हात चालवणं या गोष्टींचा समावेश असतो. याशिवाय space walk, under water living, scuba diving सारख्या इतर अनेक कौशल्य शिकवली जातात. याशिवाय डायव्हिंग टेस्ट कंपल्सरी आहे. या चाचणीत पोहताना पंचवीस मीटर लांबीच्या स्विमिंग पूलमध्ये न थांबवता तीन फेऱ्या पूर्ण कराव्या लागतात. यानंतर दुसरी स्विमिंग चाचणी घेण्यात येते, ज्यामध्ये पंचवीस मीटर लांबीच्या तलावाच्या तीन फेऱ्या स्पेस फ्लाईट सूट आणि टेनिस शूज घालून कराव्या लागतात. यातही न थांबता तीन फेऱ्या पूर्ण कराव्या लागतात. वातावरणातील ताण सहन करण्याचं ट्रेनिंगही त्यांना दिलं जातं. याशिवाय मॉडिफाईड जेट एअरक्राफ्टमध्ये मायक्रोग्रॅव्हिटीचं ट्रेनिंगही दिलं जातं. हे दोन्ही प्रकारचं प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण करावं लागतं. अंतराळात ग्रॅव्हिटी नसल्यानं हे ट्रेनिंग अत्यंत आवश्यक आहे. ट्रेनिंगच्या दुसऱ्या टप्प्यात कम्प्युटर बेस्ड ट्रेनिंग दिलं जातं. यामध्ये नासाचे स्पेस शटल, प्रक्षेपण यान आणि अंतराळ यान कसं चालवायचं हे शिकवलं जातं. अंतराळ यानाच्या यंत्रणेत बिघाड झाल्यास तो कसा ओळखायचा आणि त्याची दुरुस्ती कशी करायची याचं ट्रेनिंग सुद्धा दिलं जातं. जॉन्सन सेंटरमध्ये प्रशिक्षणासाठी I S एसचं मॉडेल तयार करण्यात आलंय. तिथे ट्रेनीजना अंतराळातील जेवण तयार करणं, उपकरणांचा वापर व देखभाल, कॅमेऱ्याचा वापर व विविध प्रकारची कामं याबाबत महत्त्वाची माहिती दिली जाते. संपूर्ण प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर ट्रेनीचं मूल्यमापन केलं जातं. जर एखाद्या व्यक्तीनं यशस्वीरित्या प्रशिक्षण पूर्ण केलं तर त्याची नासामध्ये अंतराळवीर म्हणून नियुक्ती केली जाते. ज्यांना हे प्रशिक्षण पूर्ण करता येत नाही त्यांना नासाच्या इतर विभागांमध्ये काम दिलं जातं. ही अशी असते नासाची सिलेक्शन प्रोसेस आणि ट्रेनिंग प्रोसेस. काय नासामध्ये ॲस्ट्रॉनॉट होण्याचा विचार करताय ना? मग त्यासाठी तुम्हाला ही प्रोसेस आणि हे ट्रेनिंग फॉलो करावं लागेल. आणि आता तर अशी ही न्यूज आहे की भारत स्वतः ह्युमन स्पेस ॲक्टिव्हिटीज सुरू करण्याचा विचार करतोय आणि त्यासाठी इस्रोनं तयारी सुद्धा सुरू केली आहे. त्यामुळे तुम्हाला जर खरंच अंतराळवीर व्हायचं असेल तर तुम्हाला नासामध्ये जाण्याची गरज नाही. तुम्ही ही सुरुवात भारतातून सुद्धा करू शकता. फक्त त्यासाठी तुम्हाला दोन हजार चाळीस पर्यंत थांबावं लागेल. बाकी या नासाच्या ट्रेनिंग प्रोसेसबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.